पाहुयात आजच्या महत्त्वाच्या घडामोडी. कशेडी घाटात नायट्रोजन गॅसचा टँकर 70 फूट खोल दरीत कोसळला. दापोली विधानसभेची जागा भाजपाला मिळावी, तालुकाध्यक्ष ऋषिकेश मोरे यांची मागणी. उपोषणादरम्यान आपलं काही बरं वाईट झालं तर मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करावा, अब्दुल परकार यांची मागणी. आणि श्रीमान चंदुलाल शेठ हायस्कूल येथे विद्यार्थ्यांना सेवा सहयोग यांच्यातर्फे शैक्षणिक साहित्याचं वाटप. सविस्तर वृत्त. मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गावर उरण ते लोटे नायट्रोजन गॅस वाहतूक करणारा आयशर टेम्पो खचलेल्या रस्त्यावरून चढत असताना वाहनाने पिकअप न घेतल्याने पाठीमागे येऊन खोल दरीत कोसळल्याची घटना घडली. या अपघातात चालक गंभीर जखमी झाल्याची घटना बुधवारी दुपारी 1 वाजण्याच्या सुमारास भोगाव गावच्या हद्दीत घडली आहे. याबाबत मिळालेल्या अधिक माहितीनुसार चालक अफिजूर रहमान वयवर्ष 55 हा आपल्या ताब्यातील आयशर ट्रक यामध्ये नायट्रोजन गॅस भरून उरण ते लोटे असा प्रवास करत होता. यावेळी मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गावरील कशेडी घाटात भोगाव गावच्या हद्दीत हा ट्रक आला असता येथील खचलेल्या रस्त्यावरती चढत असताना गाडीने पिकअप न घेतल्याने गाडी मागे येऊन थेट बॅरिगेट्स तोडून सुमारे 70 फूट खोल दरीत कोसळून हा अपघात झालाय. या अपघातात चालक अफिजूर रहमान वयवर्ष 55 हा देखील जखमी झालाय. अपघाताची माहिती मिळताच कशेडी महामार्ग पोलीस मदत केंद्राचे पोलीस उपनिरीक्षक प्रवीण धडे, उपनिरीक्षक समेळ सुर्वे, पोलीस हवालदार चिकणे माजलकर यांच्यासह पोलादपूर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक अनिल जाधव, सहाय्यक फौजदार जयसिंग पवार, पोलीस हवालदार रवींद्र सरणेकर, पोलीस हवालदार घुले, ट्रॅफिक हवालदार धायगुडे, काळभैरवनाथ रेस्क्यू टीमचे दीपक उतेकर, 108 रुग्णवाहिकेची संपूर्ण टीम, महाड नगर परिषद आणि महाड MIDC येथील अग्निशमक यंत्रणेला कशेडी आणि पोलादपूर पोलिसांनी पाचारण केलं होतं. येथील 3 अग्निशमक बंब घटनास्थळी दाखल झाले आणि महामार्ग पोलिसांकडून दोन्ही बाजूची वाहतूक सुरळीत ठेवण्यात आली.
च्या दरम्यान गॅस वाहतूक करणार CNG gas वाहतूक करणारा आयशर टँकर पलटी आला म्हणून एक वाहतूक ट्रक चालकाने आम्हाला कळवलं. तो लोटा येथे उरणवरून लोटा येथे जात होता.
चढत असताना घाटामध्ये समोरील गाडीचा बंद पडल्या, अचानक बंद पडल्याने ब्रेक त्याला लागल्यामुळे रिव्हर्समध्ये तो खाली दरीत गेला. हे कळताच आम्ही आमची टीम, कशेडीची टीम तात्काळ घटनास्थळी आले. त्या ठिकाणी पाहिलं तर CNG gas आहे. त्या संदर्भात आपल्याला नक्की काय सांगतात, तो ज्वलनशील आहे की कसा, या संदर्भात आम्ही MIDC महाड येथे कळवलं. त्या ठिकाणी एक्सपर्टवाल्यांनी येतो म्हणून सांगितलं. त्याप्रमाणे त्याची टीम, ॲम्ब्युलन्स आणि अग्निशामक दल हे तात्काळ त्या ठिकाणी आले. आम्ही जाऊन बघितलं तर त्या ठिकाणी एक चालक आतमध्ये अडकलेला दिसला. मग त्या ठिकाणी आम्ही SOQ महाडची उत्तेकर यांच्या सहाय्याने त्याला आम्ही बाहेर काढला, पण तो सुरक्षित आहे.
गेल्या काही दिवसापासून साखर खेड वस्तीची गाडी पूर्णपणे बंद झाली होती. सकाळी खेड आणि चिपळूणला यायचं असेल तर साखरचे ग्रामस्थ, ज्येष्ठ नागरिक आणि विद्यार्थी यांची यामुळे गैरसोय होत होती. त्यामुळे खेड आगार व्यवस्थापनाचे व्यवस्थापक राजेश शिर्के यांना विनंती केल्याप्रमाणे 2 दिवसात चोरवणे गाडी सकाळी साखर कालिका माता मंदिरापर्यंत पाठवण्यात येईल असं आश्वासन देण्यात आलं. त्याप्रमाणे साखर चौकीची वाडी, बामणवाडी वायावरून ही गाडी जाईल असं आश्वासन राजेश शिर्के यांनी दिलं. त्यानंतर त्यांनी आपल्या आश्वासनाची पूर्तता देखील केली आहे. त्यामुळे ग्रामस्थ आणि विद्यार्थी यांची गैरसोय दूर झाली असल्याने बस आगार खेडचे व्यवस्थापक राजेश शिर्के यांचे युवासेना तालुका प्रमुख खेड सूरज रेवणे यांनी आभार व्यक्त केले. खेड दापोली मंडणगडचे आमदार योगेशदादा कदम यांच्या मार्गदर्शनाखाली खेड शहरातील प्रभाग क्रमांक 4 मधील शिवसेनेचे माजी नगरसेवक अजयजी माने यांनी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेचा लाभ जास्तीत जास्त महिला आणि बहिणींना व्हावा यासाठी कॅम्पचं आयोजन केलं. यावेळी माजी उपनगराध्यक्ष आणि शिवसेनेचे शहर संघटक रंगा माने, माजी नगरसेवक सतीश उर्फ पप्पू चिकणे, नगरसेविका रुपाली खेडेकर, माधवी बुटाला आणि कार्यकर्ते उपस्थित होते. खेड शहरातील महिलांनी या कॅम्पला उत्तम प्रतिसाद दर्शवत मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेतला. खेड शहरातील ST स्टँडवरती प्रशासनाच्या वतीने आता कार्यवाही सुरू करण्यात आली आहे. सार्वजनिक ठिकाणी असणारे धोकादायक बोर्ड पाडण्याची मोहीम प्रशासनाने हाती घेतली आहे. घाटकोपर येथील महाकाय होर्डिंग कोसळून झालेल्या दुर्घटनेनंतर सुरक्षिततेच्या कारणास्तव आता प्रशासनाने हा निर्णय जाहीर केला आहे. Shriman Chandulal Sheth high school and junior college खेडमध्ये प्रशालेमध्ये इयत्ता 10वीमधील प्रथम 5 आलेल्या विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. तसेच सेवा सहयोग संस्था पुणे यांच्या माध्यमातून मुलांना मोफत दप्तर आणि शालेय शैक्षणिक साहित्य वाटप करण्यात आलं. या कार्यक्रमाच्या वेळी सेवा सहयोग संस्था सदस्य सुयोग बेडेकर, प्रशाला समितीचे चेअरमन राजेश बुटाला, बेहरे टेक्निकल इन्स्टिट्यूटचे चेअरमन पंकज शहा, सदस्य संजय बुटाला, सदस्य अजित बुटाला, प्रशालेचे मुख्याध्यापक भोळे सर, प्रायमरी मुख्याध्यापक चव्हाण सर, पर्यवेक्षक कांबळे सर, प्रायमरी ॲडमिन नाईक, उच्च माध्यमिक शिक्षक पाटील, शिक्षिका लोखंडे तसेच धोत्रे सर आणि कर्मचारी उपस्थित होते. खेड तालुक्यातील दस्तुरी येथील स्वतःच्या जागेसमोर झालेलं अतिक्रमण हटवण्यासाठी तब्बल 3 वेळेला उपोषणास बसलेले परकार यांनी आता उद्यापासून चौथ्या वेळेस उपोषणाचा पवित्रा हाती घेतलाय. दरम्यान आपल्या जीवाचं काही बरं वाईट झालं तर सर्वस्वी त्याला जबाबदार सार्वजनिक बांधकाम विभाग खेड आणि तालुका प्रशासन खेड हे जबाबदार असतील आणि त्यांच्यावरती मर्डरचा गुन्हा दाखल करावा अशी मागणी दीप वाहिनीजवळ बोलताना त्यांनी व्यक्त केली आहे. गेल्या वर्षभरापासून स्वतःच्या जागेसमोरील अतिक्रमण हटावे आणि स्वतःच्या जागेत जाण्यासाठी रस्ता मोकळा करून मिळावा यासाठी तहसीलदार, प्रांताधिकारी, जिल्हाधिकारी यांच्या दरबारी फेऱ्या मारून न्याय मिळावा अशी मागणी तालुक्यातील साखरोळी येथील मोहम्मद हुसेन अब्दुल्ला परकार यांनी वारंवार केली. मार्च महिन्यापासून तब्बल 3 वेळेला उपोषणाचा मार्ग देखील त्यांनी अवलंबला. मात्र प्रशासनाकडून देण्यात आलेल्या आश्वासनानंतर त्यांनी आपली उपोषण दरवेळेस स्थगित केली, तरी देखील नेहमीप्रमाणे त्यांना केवळ आश्वासनं दिलं जात असून अतिक्रमण हटवण्याची कारवाई केलीच जात नसल्याचं दिसून आलं. त्यामुळे संतप्त झालेल्या परकार यांनी 4 जुलै रोजी पुन्हा चौथ्यांदा आपलं उपोषण सुरू करणार असल्याचा इशारा प्रशासनाला दिलाय. मात्र या उपोषणादरम्यान आपल्या जीवाला काही बरं वाईट झाल्यास याला सर्वस्वी जबाबदार सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकारी आणि खेड तालुक्याचे प्रशासकीय अधिकारी असतील असं त्यांनी स्पष्टपणे सांगितलंय.
मी पहिल्यांदा 29/2ला उपोषणाला बसलो होतो. त्यावेळी आशा जठार, नितीन पावशे यांनी लेखी आश्वासन दिलं की 15 मार्चपर्यंत मी तोडून सर्व काढून टाकू. त्याच्यानंतर मी 16 मार्चला बसलो, तेव्हा म्हणाले पोलीस संरक्षण मिळालं नाही, पोलीस संरक्षण 19ला मिळणार आहे, 19ला तोडू. तेव्हा मी सांगितलं की जेव्हा तोडाल तेव्हाच मी उठेन, परंतु आचारसंहिता लागल्यामुळे मी उपोषण स्थगित केलं. त्याच्यानंतर 7 तारखेला बसलो, तेव्हा PI साहेब, तहसीलदार साहेब, तहसीलदार आशा जठार आणि नितीन पावशे, आणखी इतर लोक हे माझ्याकडे आले. त्यांनी मला असं आश्वासन दिले की PI साहेबांनी की आम्ही 100% तोडून घेऊ, परंतु कोणीही तहसीलदार होते ते कोणीही काही कारवाई केलेली नाही. मला वारंवार माझी फसवणूक होत आहे, वारंवार लेखी देऊनसुद्धा फसवणूक होत आहे. लेखी देऊनसुद्धा म्हणतात पावसाळ्यानंतर काढू, ह्या काढू, कारण एक वर्षभर मी त्यांच्या पाठीवर जातो आहे. हा दुसरा पावसाळा आला, पहिल्या पावसाळ्यात काढलं नाही, दुसऱ्या पावसाळ्यात काढतो, पावसाळा गेल्यावर काढतो. हे मग 15 तारखेला लेखी दिलं होतं, त्याचं 15 तारखेला काढू, त्याचं काय झालं? मार्चचं 19 मार्चचं काय झालं, ह्याचं काही उत्तर देण्यास तयार नाही. तेव्हा मी स्थगित केलेलं उपोषण पुन्हा मी 4 जुलैला चालू करत आहे उद्यापासून.
खरं तर तुमचं वय वर्ष आहे 70. तुम्हाला शुगर आहे, BP आहे, ह्या सगळ्या विविध व्याधी आहेत. गेल्या वेळेस देखील तुम्ही उपोषण जे केलं होतं त्याच्यानंतर तुमचं शुगर आणि BP वाढला होता. तर आता पुन्हा तुम्ही जर शुगर आणि तुमच्या तब्येतीनं साथ नाही दिली तर तुम्ही काय कराल?
ॲक्च्युली माझं शुगर आहे, BP आहे, अस्थमा आहे, किडनी ट्रबल आहे, हार्ट ट्रबल आहे. कारण माझं सर्व औषधं चालू आहेत. कारण मी उपोषणाला बसल्यावर औषधं खात नाही, त्याच्यामुळे BP पण वाढलं होतं, डायबिटीस शुगर कमी झाली होती. मी एकदम भयंकर त्रासात होतो. कारण माझा आता ह्या वेळेला तरी मला वाटत नाही की मी ह्या उपोषणाची मला जर, कारण प्रशासन काही केअर करत नाही कोणी. मी 3 दिवस बसलेलो होतो तरी प्रशासन केअर करत नव्हतं. तेव्हा मला काही झालं तर तुमच्या माध्यमातून मी सांगतो की खेड प्रशासन आणि खास करून आशा जेठालाल आणि नितीन पावशे ह्याच्यावर माझं काय झालं तर त्याच्यावर माझ्या मर्डर केस दाखल होऊन त्याला अरेस्ट केली नाही तोपर्यंत माझा अंतिम संस्कार पण होऊन देऊ नये, हा मी तुमच्या न्यूज चॅनलच्या माध्यमातून सांगत आहे.
खरं तर भाई, तुमच्यासोबत तुमची बहीण असते जी 95 वर्ष वय आहे त्यांचं, त्या देखील तुमच्यासोबत उपोषणाला बसतात. त्यांच्या तब्येतीविषयी तुम्हाला वाटत नाही का की त्यांना आपण उपोषणातून बाजूला ठेवावं किंवा त्यांना देखील काही होईल?
कारण मी बसल्यानंतर माझे मोठे बहीण भाऊ आहे सर्व, ते येतात. बहिणीपेक्षा माझ्या बहीण मोठी 95 वर्षाचे, त्याच्या पाठीचे भाऊ आहेत ते पण 88 वर्षाचे आहेत आणि त्यांना किडनी करोनामुळे त्याचे फेफरे खराब झालेले आहेत, त्याला ऑक्सिजन घ्यावं लागतं, ते पण तिथे येऊन बसतात. त्यांची तब्येत गेल्या टायमाला तर फार खराब झाली होती आणि सर्व कमीत कमी 10 सिनियर सिटीजन बसलेले असतात, म्हणजे 80, 85, 70, 75च्या पुढचे सर्व. तरीसुद्धा प्रशासन त्याच्यावर काही लक्ष देत नाही आणि खास करून हे बांधकाम खात्यावाले तर बघायलासुद्धा येत नाही, त्याला कशाचीच पर्वा नाही. अशा जेठालाल नितीन पावशे आले तरी ते उलटंच उत्तर देतात आणि उलटे मलाच विचारतात. तहसीलदार पण तसेच कारवाई करतात, उलटे विचारतात.
ज्ञानदीप इंग्लिश मीडियम स्कूल CBSEचे 6 विद्यार्थी शिष्यवृत्ती परीक्षेत राज्य गुणवत्ता यादीमध्ये झळकले. ज्ञानदीप शिक्षण प्रसारक मंडळ खेड रत्नागिरी संचलित Dnyandeep English medium school CBSE Morwande Boraj येथील इयत्ता 8वीमधील एकूण 6 विद्यार्थ्यांची CBSE ICSE राज्य गुणवत्ता यादीमध्ये निवड झाली आहे. इयत्ता 5वी आणि 8वी शिष्यवृत्ती परीक्षेचा निकाल 100% लागलाय. यामध्ये समृद्धी सचिन घाडगे राज्य गुणवत्ता यादीत 12वी, आर्यन अजय कदम राज्य गुणवत्ता यादीमध्ये 12वा, आराध्य अनिरुद्ध आपटे 13वा, धनोज मिथुन पाटील 14वा आणि ज्ञानेश्वरी शंकर निरुटे ही 15वी आली आहे. तर श्रेयस श्रीकांत चांदिवडे राज्य गुणवत्ता यादीमध्ये 15वा आलाय. विशेष उल्लेखनीय बाब म्हणजे CBSE ICSE राज्य गुणवत्ता यादीमध्ये 50 पैकी 6 म्हणजेच 12% विद्यार्थी हे ज्ञानदीप प्रशालेचे असल्याचं कळतंय. या सर्व यशस्वी विद्यार्थ्यांना शिक्षक, पालक, संस्थाचालक यांनी उत्तम सहकार्य केलं आणि त्यांच्या सर्वांच्या सहकार्यामुळेच हे यश संपादन करता आलं असल्याची भावना या विद्यार्थ्यांनी व्यक्त केली. या सर्व विद्यार्थ्यांना विषय शिक्षक आणि प्रशालेचे प्राचार्य भरत मोरे सर, प्रतीक पवार, दामिनी महाजन, प्रियसी दळवी, विधी भोसले, शैलेश निकम, प्रवीण कांबळे, महेश चिले, अक्षय महाजन, श्रद्धा निकम, प्रलेश शिंदे तसेच पुणे येथील तज्ज्ञ मार्गदर्शक श्रीरंग बापट यांचं मार्गदर्शन लाभलं. संस्थाध्यक्ष अरविंद तोडकरी, उपाध्यक्ष रमणलाल तलाठी, संस्थेचे सरचिटणीस Madhav Pethe, Gyandeep English medium school प्रशाला समितीचे चेअरमन प्रफुल्ल महाजन, संस्थापक सरचिटणीस प्रकाश गुजराती, जनसंपर्क अधिकारी दीपक लड्ढा आणि संस्थेचे इतर पदाधिकारी, सभासद तसेच संस्थेच्या इतर आस्थापनांच्या प्राचार्य आणि मुख्याध्यापकांनी यशस्वी विद्यार्थ्यांचे अभिनंदन केले. रत्नागिरी जिल्ह्यातील दापोली विधानसभा मतदारसंघात गेल्या काही दिवसापासून महायुतीतील वाद चव्हाट्यावर आला असल्याचं चित्र दिसून येत आहे. उत्तर रत्नागिरीचे जिल्हाध्यक्ष केदार साठे यांनी गेल्या काही दिवसापूर्वी दापोली येथे पत्रकार परिषद घेऊन शिवसेना नेते रामदासभाई कदम आणि दापोलीचे विद्यमान आमदार योगेश दादा कदम यांच्यावरती टीकास्त्र उगारलं. आता या वादामध्ये खेड तालुका भाजपाने देखील उडी घेतली आहे आणि त्यांनी तर थेट दापोली विधानसभा मतदारसंघावरती दावा केलाय. यावेळी त्यांनी दापोली विधानसभा मतदारसंघात मतदार हे भाजपाच्या बाजूने असून महायुतीमधून हा मतदारसंघ भाजपाला मिळावा अशी मागणी पत्रकार परिषदेमध्ये करण्यात आली आहे. मंगळवारी खेड शहरात आयोजित करण्यात आलेल्या पत्रकार परिषदेमध्ये भाजपाचे खेड तालुका अध्यक्ष ऋषिकेश मोरे यांनी ही मागणी केली आहे.
संपूर्ण दापोली विधानसभेतील जनता ही भारतीय जनता पार्टीच्या पाठीशी आहे व सगळ्यांची हीच मागणी आहे की येणाऱ्या निवडणुकीमध्ये विधानसभेमध्ये भारतीय जनता पार्टीचे उमेदवार हे दापोलीमधून असावेत व महायुतीमधून त्यांना संधी मिळावी. सन्माननीय आमचे जिल्हाध्यक्ष केदारजी साठे साहेबांनी काही दिवसापूर्वीच पत्रकार परिषद घेतली व पत्रकार परिषदेमध्ये तशी मागणीही केली व त्या मागणीला आम्ही सर्व कार्यकर्त्यांनी पाठिंबा देणार आहोत. आम्हीही कार्यकर्ते ती मागणी करणार आहोत की दापोली विधानसभेसाठी भारतीय जनता पार्टीला संधी मिळावी, ही महायुतीमधून संधी मिळावी आणि पक्षश्रेष्ठी नक्कीच याचा गांभीर्याने विचार करतील आणि भारतीय जनता पार्टीला महायुतीमधून आम्हाला संधी देतील. देश.